अगदी माझ्या लहानपणी केव्हा तरी पार दुसरी तिसरीत असताना शाळेच्या पाठ्यपुस्तकात शिवाजी महाराजांच्या गोष्टी कळायला सुरुवात झाली. आणि सुदैवाने माझं लहानपण शिवाजी महाराजांची कसबा पेठ आणि घरसुद्धा जे लाल महाल पासून अगदी जवळ होतं. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे आता जवळजवळ 60 वर्ष होत आली, तरी मला दरवेळी नवे शिवाजी महाराज कळत असतात. असं सांगतोय की छान मराठी शब्द आहे थांग लागणे, थांग म्हणजे तळ, की आता शिवाजी महाराज कळले, असं कधी होतच नाही. जेवढा अभ्यास करावा, जेवढं वाचन करावं, चिंतन करावं, या देशामध्ये आपल्या परीने जमणारं कार्य काम करावं, तेवढे जास्त जास्त शिवाजी महाराज नव्याने कळत जातात. आणि कळत जातात तसे तर अभ्यास आणि देशाचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्याकडनं होणारं काम याचं मिळून रूपांतर शिवाजी महाराजांबद्दल वाटणाऱ्या भक्तीमध्येच होतं. की एकदम मी नुसत्या निशंकपणे नाही म्हणतोय, माझा तर शब्द आहे, अभिमानाने सांगतोय की मी शिवभक्त आहे. आणि माझं म्हणणं आहे आपणही सगळे शिवभक्त. फक्त यातली जी भक्ती आहे ती म्हणजे नुसतंच हार फुलं गुच्छ आणि बुवा एका संध्याकाळी शिवजयंती साजरी केली, टाळ्या वाजवल्या, आपापल्या घरी गेले आणि विसरले सगळं, अशी नाही. असं असेल तर त्याला ढोंग म्हणावं लागेल. पण शिवाजी महाराजांना कायम पहिला मधला शेवटचा मुजरा म्हणजे शिवभक्ती करताना नुसतं सणासुदी नाही, तर तो शिवाजी महाराजांचा अंश तरी आपल्यामध्ये उतरणे, आपल्या व्यक्तिमत्वात, आपल्या विचारात, आपल्या कामात, जीवनाच्या आपल्या क्षेत्रात आपण जे काम करू त्यात तो शिवाजी महाराजांचा अंश जरा तरी.